हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? हा माझा First vlog आहे. तर हे आहे झाड कुबेर, कुबेर असं म्हणतात, कुबेराचं झाड लाईक that. आणि हे आहे मनी प्लांट, सॉरी आधी एक येत नव्हता आणि आता बघा किती वाढलं आहे. ते तुळशीवर पण चाललं आहे आता. ही आमची तुळस आहे आणि खूप छान फुलली आहे. आता हा वेल जरा वरती शेडमध्ये आकार देऊन पॅक करायचा आहे, जेणेकरून छान दिसेल. हे आहे आमचं आंब्याचं झाड. सध्या आमच्या आंब्याचे कैऱ्या अजून तर काही संपलेल्या नाही, आम्ही पूर्ण काढलेल्या नाही आहे. जसा लागतो तसा काढतो आणि मग पिकायला घालतो. कशा दिसतात कैऱ्या? आज पावसाचं वातावरण झालं. छान आहेत ना आंबे, सॉरी कैऱ्या. वारंही थंडगार सुटलंय. ॲक्च्युली या आंब्याची एक खासियत काय आहे की यात दोन आंबे आहेत, दोन प्रकारचे, दोन जातीचे. एक गोल आहे आणि दुसरा असा कोयरी टाईप आहे, त्याचं नाव नाही माहिती आम्हाला. हे बघा, जाई जुईचा वेल आहे हा. हे आमचं जुनं पेरूचं झाड, आता ते वाळलंय पूर्ण. तर ते तोडलं नाही आम्ही, कारण त्याच्यावर वेल आहे ना, हिरवागार झाला आहे पूर्ण. त्याच्याखाली आमच्या पाण्याच्या टाक्या आहेत. त्याचे फुलं दाखवते मी, कळ्या दाखवते कशा आहेत, छान ना. वास खूप छान येतो याचा. आता बघा, आम्ही जसे लागतोय ना तसे आंबे काढतो आणि पिकवतो. तर हे आहे भुस, या पेपर खाली आहे भुसा आणि भुशात घातले आम्ही कैऱ्या पिकायला. आता कधी पिकतील काय माहीत. आणि या या कैऱ्या पिकायच्या आधी ना मी दोन तीन महिन्यापूर्वी हा व्हिडिओ काढला होता. नवे नवे आम जेव्हा कैऱ्या मोठ्या झाल्या होत्या तेव्हा खूप साऱ्या कैऱ्या एकखटी होतात. हे बघा, बे सुरुवातीपासून जेव्हा छोटा कैरी, छोटी कैरी होती ना, त्याचा मोहर छान दिसतंय ना.
कशी वाटली तुम्हाला ही आमच्या घरच्या आंब्याची टूर, कैरीची टूर? ब्लॉग बनवण्यासाठी मी न्यू आहे, तर हा फर्स्ट ब्लॉग आहे. खाण्यासाठी खूप गोड आहे. यावर्षी आम्ही आम लोणचं पण नाही घातलेलं. जसं लागतोय तसं पिकवतोय आणि आंबारस करून खातोय. तर बघा वरती किती छान दिसतोय झाड. हा जुना व्हिडिओ आहे, जेव्हा सुरुवातीला आंबे लागले होते तेव्हा.